पालघरमध्ये उष्माघाताने पहिला बळी घेतला आहे. प्रचंड उकडीमुळे उष्णता होऊन अकरावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सोळा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. पालघरच्या विक्रमगडमधील केव बेडगेपाडा येथील अश्विनी विनोद रावते असं या मुलीचे नाव असून ती सोळा वर्षाची आहे. अश्विनी ही मनोरमधील एस पी मराठी विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावीच्या वर्गात शिकत होती. अश्विनी अकरावीचा पेपर देऊन घरी परतल्यानंतर घरी कोणी नसल्याने ती आई-वडिलांना शोधण्यासाठी नदीवर गेली होती. तिथेच तिला भोवळ आली आणि ती शेतात कोसळली. दुपारच्या सुमारास तिचा मृतदेह शेताजवळ आढळून आल्याने हळहळ व्यक्त होत आहे. उष्माघात रोखण्यासाठी काय करावे? पुरेसे पाणी प्या. हलक्या वजनाचे फिक्कट रंगाचे सैलसर व सुती कपडे वापरा. उन्हात घराबाहेर जाताना गॉगल, छत्री, टोपी, स्कार्फ यांचा वापर करा. फलांचा रस, लिंबू सरबत यांचे सेवन करा. पंखा, कूलर यांच्या मदतीने घर थंड ठेवा. हे करू नका. शक्यतो उन्हाच्या वेळेत घराबाहेर जाणे टाळा. गडद रंगाचे तंग कपडे वापरू नका. कष्टाची कामे उन्हात करू नका. चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स यांचे सेवन जास्त प्रमाणात करणे टाळा. उष्माघाताची लक्षणे: थकवा येणे, तहान लागणे, उष्णतेमुळे शरीरावर चट्टे उमटणे, चक्कर येणे, त्वचा लाल होणे. लहान मुले, गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध व्यक्तींमध्ये उष्माघात होण्याची जास्त शक्यता असते.